अयि शतखण्डविखण्डितरुण्डवितुण्डितशुण्डगजाधिपते रिपुगजगण्डविदारणचण्डपराक्रमशुण्डमृगाधिपते निजभुजदण्डनिपातितखण्डविपातितमुण्डभटाधिपते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. मोठी सोंड असलेल्या तुझ्या प्रचंड मोठ्या हत्तीने युद्धात शेकडो तुकडे करून छिन्न भिन्न झालेली राक्षसांची धडाशिवाय असलेली मस्तके आणि मस्तकाशिवाय असलेली धडे आपल्या पायाखाली तुडवून टाकली आहेत. शत्रूंच्या हत्तींची विशाल गंडस्थळेसुद्धा फोडण्याचे कौशल्य असलेल्या पराक्रमी अशा सिंहाची तू स्वामिनी आहेस. तू स्वतः आपल्या बाहुदंडांनी चंड नावाच्या राक्षसांच्या सेनापतीला जमिनीवर पाडून ठार मारले आहेस. तसेच मुंड नावाच्या दैत्याचीही रणांगणात चिरफाड केली आहेस. हे गिरिकन्ये, अशी सुरेख केशरचना असणाऱ्या भगवती, तू महिषासुराचा नाश करणारी आहेस. तुझा जय जयकार असो.